आपल्या देशभरामध्ये असे कितीतरी लोक असतील ज्यांना स्वतःचं घर नाही आणि स्वतःचं घर नसल्यामुळे ती लोकं भाड्याने राहतात. पण अशामध्ये एखाद्या भाडेकरूंनी वेळेवरती घर भाडं दिलं नाही किंवा त्यांचा व्यवहार इतरांना त्रासदायक ठरला तर मालक त्या भाडेकरूंना घर खाली करायला सांगतात. अर्थात घर मालकाने भाडेकरूंना जर खोली खाली करायला सांगितली तर भाडेकरूंकडं कोणताही मार्ग नसतो किंवा कोणताही पर्याय नसतो. नाविलाजाने भाडेकरूंना घर खाली करावं लागतं. पण आता भाडेकरूंना दिलासा देणारी एक घटना आपल्या महाराष्ट्रातील नागपूरमध्ये घडली आहे. आता कोणीही मालक जर भाडेकरूंना तीन महिन्याच्या अवधीच्या अगोदर कोणतंही कारण न देता रूम खाली करायला सांगत असेल तर त्याचे परिणाम घर मालकाला भोगावे लागतील. अशीच एक घटना नागपूरमध्ये घडली. भाडेकरूला थेट सरकारने एकशे सत्तावीस करोड रुपये देण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले. नेमका हा सर्वोच्च न्यायालयाचा आदेश काय, कोणत्या आधारावरती दिला आणि हे प्रकरण काय आहे, नेमकं त्या भाडेकरूंबरोबर काय घटना घडली होती, चला सविस्तर पाहू. गोष्ट आहे डॉक्टर शीतला कमलेश कोके आणि डॉक्टर शिवशंकर दास यांची. हे प्रकरण नेमकं काय त्याला समजून घेऊया. या जोडप्याने दोन हजार पंधरामध्ये नागपूरमधील दीक्षाभूमीजवळ असलेल्या लक्ष्मीनगर परिसरामध्ये भाड्याने घर घेतलं आणि हा परिसर ब्राह्मणांचा म्हणून ओळखला जातो. शिवशंकर दास असं त्यांचं आडनाव असल्यामुळं ते शुद्ध शाकाहारी आहे असं त्यांच्या लक्षात आल्यानंतर ते ब्राह्मण असतील असं समजून सत्तर वर्षे एका घरमालकाने त्यांना राहण्यासाठी घर भाड्याने दिलं. घरमालक आणि शिवशंकर दास यांचा व्यवहार चांगला होता, त्यामुळे घरमालक यांच्या घरी नाश्ता देखील करायला जायचे. घरमालकाच्या घरी काही कार्यक्रम असला तर घरमालक देखील शिवशंकर दास यांना घरी बोलवायचे. सगळं काही अगदी व्यवस्थित चालू होतं. मात्र त्यानंतर तीस जानेवारी दोन हजार सोळा रोजी रोहित वेमुला यांची हत्या झाल्यानंतर त्या संदर्भात आर एस एसच्या कार्यालयावरती एक मोर्चा काढण्यात आला. मोर्चामध्ये आर एस एसवरती बंदी घालण्यात यावी अशी त्यांची मागणी होती. त्या मोर्चाला मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळाला होता. प्रकरण गाजलं. यानंतर काही महिन्यांनी घर मालक शिवशंकरदास यांच्याकडे गेले आणि त्यांना सांगितलं, आपण ज्या परिसरामध्ये राहतोय तो एक ब्राह्मण परिसर आहे. तर शिवशंकरदास यांना त्यावेळेस काही समजलं नव्हतं, पण शेजाऱ्यांकडून थोडी माहिती मिळाली होती. घर मालकाने शिवशंकरदास यांना घर खाली करण्यासाठी कोणतीही नोटीस किंवा कोणत्याही प्रकारचं बोलणं केलं नव्हतं. जेव्हा भाड्याचा करार संपला आणि करार रिन्यू करायची वेळ आली तेव्हा घर मालकाने शिवशंकरदास यांना फारसा प्रतिसाद दिला नाही. दहा टक्क्याच्या वाढीवरती पुन्हा घर भाड्याने द्यायला तयार झाले. पण त्यानंतर दोन हजार सोळामध्ये जुलै महिन्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. त्या कारणामुळे भाडेकरूचा जो काही व्यवहार होता तो त्यांच्या मुलाकडे आला. ऑक्टोबर महिन्यामध्ये त्यांचा मुलगा शिवशंकरदास यांना भेटायला आला आणि भेटून त्यांनी सांगितलं, तुम्ही तात्काळ आमचं घर खाली करा. पण त्यावेळेस शिवशंकर दास यांच्या पत्नी आठ महिन्याच्या गरोदर होत्या, त्यामुळे त्यांना एक दोन दिवसात दुसरीकडे घर पाहणं शक्य नव्हतं. शिवशंकर दास यांनी घर मालकाच्या मुलाला सांगितलं, त्यामुळे घरमालकाचा मुलगा आणि शिवशंकर दास यांच्यामध्ये जोरदार वाद झाला. त्यामुळे रागाने घरमालकाचा मुलगा तिथून निघून गेला. त्यानंतर या दोघांमध्ये काही संपर्क झाला नाही. शिवशंकर दास वेळेवरती घराचं भाडं भरत होते. त्यानंतर एक दीड वर्ष या दोघांमध्ये कोणताही वाद झाला नाही. खरं कांड झालं ते दोन हजार अठरामध्ये. काही कारणामुळे शिवशंकर दास आणि त्यांची पत्नी यांना दिल्लीला जावं लागलं. त्यावेळेस घरमालकाच्या मुलाचे शिवशंकर दास यांना नेहमी फोन यायला लागले आणि भेटण्यासाठी तो त्यांच्यावरती दबाव टाकायला लागला. तेव्हा शिवशंकर दास यांनी घरमालकाच्या मुलाला सांगितलं, आम्ही जेव्हा नागपूरला येणार असेल तेव्हा तुला फोन करून सांगू. आणि नऊ सप्टेंबर दोन हजार अठराचं त्यांचं तिकीट नागपूरचं कन्फर्म झालं. ते देखील शिवशंकर दास यांनी घरमालकाच्या मुलाला सांगितलं. जेव्हा शिवशंकर दास आणि त्यांची पत्नी घरी आले तर तेव्हा त्यांना दिसलं घराचं लॉक तुटलेलं आहे आणि घरामधील सामान देखील इकडं तिकडं फेकलेलं होतं. दाम्पत्य लगेच बजाज नगर पोलीस स्टेशनमध्ये गेले, पण तिथल्या अधिकाऱ्यांनी यांची तक्रार नोंदवून घेण्यास नकार दिला. आपल्या लहान मुलीला घेऊन हे जोडपं पोलीस स्टेशनमध्ये बराच वेळ बसून राहिलं, परंतु रविवार असल्यामुळं आम्ही तुमची तक्रार नोंदवून घेणार नाही असं सरळ त्यांना पोलिसांनी सांगितलं. त्यांनी घरमालकाला देखील फोन केला, त्यांनी काही प्रतिसाद दिला नाही. तसेच आजूबाजूच्या शेजाऱ्या व्यक्तींचा जो काही प्रतिसाद मिळाला होता त्यावरून या जोडप्याच्या एक गोष्ट लक्षात आली होती. त्यांच्या घरामध्ये जे काही झालं, त्यांच्या घराचं जे काही लॉक तोडलं होतं त्याच्या पाठीमागं घरमालकाच्या मुलाचाच हात होता. नंतर या दाम्पत्याने पोलीस आयुक्ताची भेट घेतली. पोलीस आयुक्ताला त्यांनी सर्व माहिती सांगितली. तेव्हा त्या पोलीस आयुक्तांनी काही किरकोळ कलम लावून तो गुन्हा दाखल करून घेतला. काही दिवसांनी या जोडप्याने सांगितलं, हे प्रकरण जाती धर्मामुळे घडून आणलेलं आहे आणि त्याबद्दल या जोडप्यांनी पुरावे दिल्यानंतर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार निवारण अधिनियम या अंतर्गत कलम दाखल करण्यात आले. यामध्ये सहभागी असलेल्या सर्व पोलिसांना अधिकाऱ्यांनी वाचवलं होतं. शिवशंकर दास यांच्या घरामध्ये जी काही तोडफोड झाली होती त्यामध्ये त्यांच्या घरातील बरंचसं सामान चोरीला गेलं होतं. त्यामध्ये त्यांचे लॅपटॉप, महत्त्वाचे कागदपत्र, पासपोर्ट अशा अनेक गोष्टीचा समावेश होता. वराड नावाच्या एन जी ओमध्ये काम करत होते. त्यांच्या लॅपटॉपमध्ये तुरुंगामध्ये असलेल्या कैद्याबद्दल महत्त्वाचा डाटा होता. महत्त्वाचा डाटा उपलब्ध नसल्यामुळे केंद्रीय मंत्र्याबरोबर त्यांना जे काही सादरीकरण करायचं होतं त्यावेळेस ते काही करू शकले नाही. एन जी ओ संस्थेचा महत्त्वाचा डेटा गायब असल्यामुळं त्यांना फंडिंग भेटणं अवघड झालं होतं आणि याच कारणामुळे या जोडप्याला आपली नोकरी देखील गमवावी लागली. पुढे त्यांच्या मुलीचं शिक्षण, त्यांच्या राहण्याचा खर्च अशी बरीचशी अशी कामं जी काही झाली नव्हती. आमची नुकसान भरपाई करावी अशी शिवशंकर दास आणि त्यांच्या पत्नीने मागणी केली होती. एस टी एस सी अत्याचार निवारण आणि अधिनियम अंतर्गत बौद्धिक संपत्तीची भरपाई देण्याची कोणतीही तरतूद त्यामध्ये नसल्याचं असं त्यांना सांगण्यात आलं. शिवशंकर दास यांनी अनेक वकिलांशी संपर्क साधला, परंतु त्यांचं समाधान न झाल्याने त्यांनी स्वतः ही केस लढवण्याचा निर्णय घेतला. नंतर दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीसला बौद्धिक संपत्तीची भरपाई महाराष्ट्र सरकारने द्यावा असा निर्णय कोर्टाने दिला. पण महाराष्ट्र सरकारने या निर्णयाविरुद्ध सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली. त्यानंतर चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला न्यायाधीश नागरत्न आणि न्यायाधीश सतीश चंद्र शर्मा यांनी महाराष्ट्र सरकारची विशेष याचिका नाकारून यामध्ये उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवला. तर त्यांना एकशे सत्तावीस कोटी पंचावन्न लाख रुपये मिळणार आहेत आणि जर ठरलेल्या वेळेमध्ये त्यांना ही रक्कम मिळाली नाही तर हा सर्वोच्च न्यायालयाचा अपमान होईल. त्यामुळे काही करून महाराष्ट्र सरकारला शिवशंकर दास या जोडप्याला एकशे सत्तावीस कोटी पंचावन्न लाख रुपये द्यावेच लागतील. जातीच्या समीकरणावरून घरमालकाने जी चुकी केली त्याचा परिणाम महाराष्ट्र सरकारला भोगावा लागला. त्यामुळे इथून पुढं कोणताही घरमालक जर जातीच्या समीकरणावरून घर खाली करायला सांगत असेल तर त्याची तक्रार न करता त्याची कोर्टामध्ये फाईल करा, जेणेकरून पुन्हा कधी कोणता घरमालक जातीवरून एखाद्या भाडेकरूला काढू शकणार नाही.